नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण एकाग्रतेची आवश्यकता काय आहे, आपल्याला लहानपणी सांगण्यात आलं की एखाद्या बिंदूवर लक्ष केंद्रित करा म्हणजे एकाग्रता वाढेल, आणि एक ते का तर अभ्यासासाठी लक्षात ठेवण्यासाठी इतका एकाग्रतेबद्दल विचार सांगण्यात आला. म्हणजे एकाग्रता आयुष्य अर्थपूर्ण जगण्यासाठी, आयुष्यामध्ये आनंदी जगण्यासाठी, आयुष्याचं सार्थक करण्यासाठी सर्वोत्तम अशी शक्ती म्हणजे एकाग्रता, सर्वोत्तम गुण म्हणजे एकाग्रता. असे असतानाही आपल्याला अतिशय एका छोट्या कारणासाठीच एकाग्रता आवश्यक असते असं सांगण्यात आलं. पण एवढंच सांगितलं नाही, बऱ्याचदा आपल्याला एकाग्रतेचं महत्त्व वेगवेगळ्या कारणाने लक्षात आणून दिलेलं आहे. लक्ष देऊन जेवावं, इथपर्यंत जेवणासाठी सुद्धा लक्ष असलं पाहिजे, म्हणजे ती एकाग्रता आवश्यक आहे हे सांगण्यात आलेलं आहे. पण आपण हवं तेवढंच घेतो आणि हवा तेवढाच भाग उचलतो, त्यामुळं आपल्याला अपुऱ्या माहितीवर, अपुऱ्या ज्ञानावर परिपूर्ण आयुष्य जगता येत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घेत नाही. म्हणून एकाग्रतेचा सखोल अभ्यास, एकाग्रतेचा सर्वांगानं अभ्यास करण्याचा आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आजच्या भागामध्ये मी मन एकाग्र कसं करता येऊ शकते आणि मी मन एकाग्र करण्यासाठी काय करावं लागते या संदर्भाने एक महत्त्वाचे काही मुद्दे आपल्यासमोर ठेवणार आहे. आपल्याला मन एकाग्र करायचं म्हणजे एखाद्या दिव्या दिव्यावर, <clears throat> मेणबत्ती पेटवण्यावर, त्याच्या त्या प्रकाशावर किंवा एखाद्या बिंदूवर इतका इतकं केलं म्हणजे एकाग्रता साध्य होते, असा जो एक फुटकळ विचार आपल्या डोक्यात आलेला आहे आणि त्या फुटकळ विचारामुळे एकाग्रता साध्य झालेली नाही. कारण <clears throat> मला सांगा, ब मन मन ही बळजबरी करण्याची गोष्टच नाही. जितकं मनाला बळजबरी कराल तितकं मन तुमचं भटकेल, तितकं मन तुमच्या नियंत्रणातून बाहेर नियंत्रणाच्या बाहेर जाईल. म्हणून तुकोबारायांनी अतिशय एक तुकोबारायांचं एक विधान बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येते मन ही बळजबरी करण्याची गोष्ट नाही. त्यासाठी त्यांनी शब्द वापरलाय प्रसन्न करा, मन करारे प्रसन्न, म्हणजे त्याला प्रसन्न करा.
लक्षात आलं का? बायको जर तुमची रागावलेली असेल, तुम्हाला बोलत नसेल, तर तिला प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे प्रय प्रयत्न करून तिचा जे फुगलेला चेहरा तुम्ही आनंदी, तिच्या फुगलेल्या चेहऱ्यावर हास्य आणण्याचा प्रयत्न करता, म्हणजे तिला प्रसन्न करून घेता. तसं मनाला प्रसन्न करणं हा या संदर्भात आहे, मनावर बळजबरी करणं असा त्याचा अर्थ नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता हे मनाला एकाग्र करण्यासाठी आपल्याला केवळ कुठेतरी लक्ष केंद्रित करणं किंवा जपमाळ हातात घेऊन बसणं एवढं पुरेसं नाही. मन हे अशा बाह्य गोष्टीमुळे आपल्या ताब्यात येईल का असा विचार करा. मनाचा मनाला आंतरिक बाबीपासून आंतरिक गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. मनाच्या मनाचा जो मनाचा जो बाह्य भाग आहे त्यापेक्षा मनाचा सुप्त भाग हा प्रचंड असतो. आपल्या सुप्त मनाचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. आणि आपल्या सुप्त मनामध्ये काय काय साठवून ठेवलेलं आहे, कोणकोणत्या व्यक्ती जाऊन बसल्यात, कोणत्या घटना जाऊन बसल्यात, कोणते प्रसंग जाऊन बसलेत आणि ते आपल्याला सतत आठवतात, झोपेतूनही उठवतात. अशा घटना, प्रसंग, व्यक्ती न पचवलेल्या व्यक्ती, न पचवलेले अनुभव, न पचवलेले प्रसंग तुम्हाला त्रास देतात आणि ते सगळं आत जाऊन बसलेलं आहे. न पचलेलं आहे पण आत आहे. जसं शरीरामध्ये न पचलेला आहार अन्न तुम्हाला त्रास देते, पित्त होते, तुम्ही अस्वस्थ होता, ढेकरं येतात, कसं तरी मळमळ करायला लागते, उलटी करावी वाटते. ती जेव्हा तुम्ही उलटी करून टाकाल, ते न पचलेलं किंवा सडलेलं जे अन्न आहे ते जेव्हा बाहेर निघून जाते तेव्हा तुम्हाला छान वाटते. तसं आपल्या मनातल्या घटना, प्रसंग, व्यक्ती न पचलेल्या जे जाऊन बसल्यात त्यांना आपल्याला बाहेर काढावं लागेल.
त्यांचं त्रासदायक रूप आपल्याला बदलावं लागेल. यासाठी तुम्हाला ध्यान साधना, विपश्यना अतिशय उपकारक आहे. ते आत जाऊन बसलेला जो काही पसारा आहे त्रास देणारा, तो तुम्हाला हळुवारपणे बाहेर काढण्याचं, त्याचं विखारीपण दूर करण्याचं प्रभावी माध्यम म्हणजे विपश्यना साधना आहे, ध्यान साधना आहे. हे तुम्हाला करावं लागेल. त्याचबरोबर दुसऱ्या गोष्टी पण मी सांगणार आहे, त्यासाठी ही विपश्यना साधनेमध्ये तुम्ही हळुवार डोळे बंद करून नाकाकडे लक्ष द्या आणि श्वास आत कसा चाललाय, श्वास बाहेर कसा चाललाय हे फक्त आणि फक्त पाहत राहा. ही साधना, त्याला आनापान सुद्धा म्हणतात. आणि मग तुम्ही त्यानंतर थोड्या वेळाने ह्याला समजा दहा मिनिटं दिले, दुसरे एक दहा मिनिटं किमान, तसा तासन तास नऊ नऊ दिवसाचं वेळ आहे यासाठी, दहा दिवसाचं, नऊ दिवसाचं, एक दिवसाचं, तीन दिवसाचं, आता ते ज्याच्या त्याच्या ठरवण्यावर आहे. तर मी तुम्हाला जे सांगत होतो ते हे की रोजची ध्यान साधना तुमच्या आयुष्यातील त्रासदायक, मानसिक त्रास देणाऱ्या घटकांवरचा, घटकावर नियंत्रण ठेवणारा, घटकांवरला ताब्यात ठेवणारा, त्यांचं त्रासदायक पण दूर करणारा घटक म्हणजे विपश्यना आहे. त्यासाठी मी तुम्हाला ते सांगलं, नाकावर नाकातून येणारा म्हणजे नाकातील श्वास, जाणारा श्वास, येणारा श्वास, श्वास प्रश्वास प्रश्वास असं म्हणतात त्याला, ते आपण त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पा डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयवाकडे मनानं हळुवारपणे जाणे. मग कुठे तुम्हाला खाजेल, कुठे गुदगुदगुद केल्यासारखं वाटेल, कुठं दुखल्यासारखं वाटेल, कुठं मान अवघडल्यासारखं वाटेल, हे सगळं तुम्ही तटस्थतेनं पाहणं. मग येरझाऱ्या, मग वरपासून ते खालपर्यंत, खालपासून परत वर, हे हे साधना जर तुम्ही केली तर तुम्हाला सांगतो की आपल्या मनाचं जे विखारीपण आहे ते नक्की दूर होऊ शकते, हे तुम्हाला मी सांगेल. ध्यानातही तसंच आहे. ध्यान ध्यान विपश्यना सुद्धा एक ही जी शक्ती आहे श्वासावर आधारित, तशी ध्यानामध्ये काय सांगितलं जातं आपल्याला, तुम्ही काहीच न करता फक्त डोळे लावून बसा, येणारे विचार येऊ दे, जाणारे विचार जाऊ दे, हे ध्यान आहे. हाही अभ्यास तुम्ही करू शकता. तुमचा एकाग्रतेसाठी गाढ झोप लागते. गाढ झोपेसाठी सुद्धा सेवासनाचा अभ्यास तुम्हाला उपकारक ठरते, ध्यानाचा अभ्यास उपकारक ठरते. सद्भावना जितक्या तुम्ही जागृत कराल तितक्या विखारी भावना तुमच्या मनातून निघून जातील. आणि विखारी भावना जर मनात असतील तर मन एकाग्र होऊ शकत नाही. याचं वाईट होऊ दे, त्याचं वाईट होऊ दे, याने पुढे जाऊ नये, <clears throat> कोणाबद्दलचा द्वेष, कोणाबद्दलचा मत्सर, कोणाबद्दलचा राग, कशाची तरी चिडचिड, कशाचा तरी संताप, यामुळे आपलं आयुष्य उकिरड्यासारखं होऊन जातं. हे होऊ द्यायचं नसेल तर साधनेशिवाय तुमच्या आयुष्याला दुसरा कुठलाही पर्याय नाही. तर ह्या सगळ्या घटकाचा, कारण याच्यात एनर्जी खूप वाया जाते. मग तुम्हाला खावं जेवण खूप चांगलं जेवता, जेवायला आहेत, पाणी आहे, सगळं आहे, ऑक्सिजन आहे, पण आपण ते एनर्जी देणारे साधनं, अन्न नीट घेणं, पाणी नीट पिणं, ऑक्सिजन घेणं, थोडं थांबवणं आणि मग सोडणं, ही साधना आहे प्राणायामाची, ती करणं खूप गरजेचं आहे. त्यातून तुम्ही नको त्या भावनांचं विरेचन करणं, त्या भावनांना ताब्यात ठेवणं, नको ते विचार काढून टाकणं, नको त्या कल्पनातून बाहेर येणं, मनानंच ठरवलेल्या कल्पना मनानंच आपल्याला दूर करता येतात. कल्पनांचं, विचारांचं, भावनांचा गोंधळ असेल तर तुम्हाला गाढ झोप येणार नाही. आणि तुम्ही त्यासाठी मृत्यूचं चिंतन करू शकता. आयुष्य फार छोटं आहे.
आणि ते अनिश्चित आहे. आयुष्य फार छोटं आहे आणि ते अनिश्चित आहे. कधीही या जगण्याचा अंत होऊ शकतो. तुम्हाला असं कोणताही व्यक्ती सांगू शकणार नाही. अपघातात जाऊ शकता तुम्ही, आजारात जाऊ शकता तुम्ही, तुम्ही कशातही जाऊ शकता. आणि वेळ मृत्यूचं चिंतन तुम्हाला एकाग्र करायला प्रेरित करतं. आणि मग तुम्ही तुमच्या ध्येयावर, तुमच्या माणसांवर तुम्ही लक्ष केंद्रित करू शकाल, तुमच्या जगण्यावर लक्ष केंद्रित करू शकाल. जगणं सोडून देऊन जगणं होत नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून तुम्हाला मृत्यूचं चिंतन करावं लागेल, कारण वैराग्य वृत्ती तुम्हाला बाणावी लागेल. वैराग्य वृत्ती असल्याशिवाय एकाग्रता खऱ्या अर्थानं साध्य होत नाही. आता वैराग्य म्हटल्याबरोबर काही जणांना वाटू शकते की भगवे वस्त्र घ्या, संसार सोडा, माळा अंगभर माळा घालून घ्या, विभूती पुसा, कपडे काढून टाका आणि बसा कुठंतरी येड्यासारखं. ह्याला म्हणत नसतात वैराग्य. वैराग्य ही बाह्य ढोंग नाही, वैराग्य ही मनोवृत्ती आहे, वैराग्य ही वृत्ती आहे, वैराग्य ही आंतरिक बाब आहे. ही वैराग्य ही मनाची स्थिती आहे. मला काही गोष्टीशिवाय काय कोणत्याही गोष्टी नको, म्हणजे ते फालतू आहेत असा अर्थ नाही ते, तर माझ्यासाठी त्या नको आहेत. नको. सोनं आहे पण आम्हाला माती समान आहे, आम्हाला नको आहे. कारण सोनं गोळा करण्यासाठी मा माझा जन्म झालेला नाही. माझं ध्येय अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी, समाधानपूर्ण आयुष्य जगण्यासाठी, आनंदी आयुष्य जगण्यासाठी, सेवा वृत्तीनं जगण्यासाठी, सेवा भाव भावनेनं जगण्यासाठी, सद्भावनेनं जगण्यासाठी आहे. मग कोणत्याही मार्गानं पैसे लुबाडायचं आणि घरात घालायचं, आणून काप किती सगळं मलाच मलाच, ही हावरट वृत्ती तुमचं आयुष्य अर्थपूर्ण करत नाही. म्हणून तुमचं तुम्हाला नेमकं काय साध्य करायचंय?
याविषयीची निश्चितता आपल्याकडे असलीच पाहिजे, त्याविषयीची स्पष्टता असलीच पाहिजे. आज एक बरेच जण कोणी कलेक्टर दिसला कलेक्टर व्हावं वाटाले, कोणी पायलट दिसला कोणी सांगलं पायलट मला पायलटच व्हावं वाटाले, आणि कोणी उद्योजक दिसला अरे उद्योजक भारी असतात, कोणी व्यापारी दिसला व्यापारी आई लय भारी, काहीच आपल्याला तयार करायचं नसते, आणलेली वस्तू देऊन टाकायचं, मस्त पैसा मिळते. त्या उद्योजकाला तर वस्तू तयार कराव्या लागतात. म्हणजे असा विचार करायचा, म्हणजे जे दिसलं ते करायचं. हा हा ह्याला काही हे जगणं अनियंत्रित जगणं आहे आणि ध्येय ध्येयच नाही या जगण्याला. म्हणजे एखाद्या जहाजाला समुद्रामध्ये जहाज आहे, जिकडे तिकडे पाणी आहे, नजर जाई तिकडे हजारो मैल पाणी, आणि त्यातून आपल्याला जहाज न्यायचं आहे. तर जहाज कुठे चाललंय हे कळण्यासाठी होका यंत्र आवश्यक असते तीराला जाण्यासाठी. तसं आयुष्य अर्थपूर्ण होण्यासाठी, सार्थकी लागण्यासाठी जगणं तुम्हाला एक निश्चित ध्येय पाहिजे. आणि ज्याचं निश्चित ध्येय ठरलेलं आहे आणि त्या ध्येयावर निष्ठा आहे, त्या ध्येयाविषयी प्रेम आहे, मग ती माणसं इकडे तिकडे बघून अस्वस्थ होत नाही. म्हणून काही काही जणाला उगाच याचं काही झालं, यानं काही कोणतं पद मिळालं, अरे अरे ते मला मिळालं ना बाबा, याची झोप खराब, ते अरे ते मला मिळालं नाही, किती दिवस रे असं. स्मशानामध्ये लाकडं नेऊन ठेवण्याची वेळ झाली तरी तुमचा लोभ सुटत नसेल असंख्य गोष्टीतला, तर तुम्ही जगण्यात काहीच साध्य केलं नाही त्याचा अर्थ आहे. म्हणून मी तुम्हाला काही महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं आज सांगणार आहे की एक विशिष्ट ध्येय ठरवा. लाखो ध्येय ठरवता येतील, मी तुम्हाला सांगितलं, पण तुम्हाला आयुष्य थोडं आहे. मग काय अवस्था होते, एक गोष्ट सांगतो तुम्हाला की एकाला सांगण्यात आलं म्हणे की तू पळत जायचं, जिथपर्यंत जाशील तिथपर्यंत तुझी जमीन.
पण अट एकच आहे, दिवस मावळेपर्यंत इथपर्यंत आलं पाहिजे. इथून जिथपर्यंत पळशील तिथपर्यंत तुझी जमीन. त्याच्यातला त्याला त्यानं आपल्याला किती हवं आहे, आपल्याकडे वेळ किती आहे याचं त्यानं गणितच केलं नव्हतं. त्यामुळं त्याच्या ध्येयावर त्यानं एकाग्रच झाला नाही. आपल्याला इथून इत परत यायचं आहे हे त्याने विसरून गेला आणि पळतच राहिला. आणि पळत येऊन त्याला जेव्हा लक्षात आलं की आपल्याला हे सगळं साध्य करायला पाहिजे होत पाहिजे तर आपल्याला अट पूर्ण करावी लागेल, कारण जिथून आलं तिथपर्यंत जावं लागेल. पण तेही दिवस मावळण्याच्या अगोदर त्याच्या लक्षात आलं आता काही जाणं शक्य नाही. अस्वस्थ नैराश्य होऊन पडला, तिथेच गेला. सांगायचा उद्देश हा आहे, तुम्हाला तुमच्या विशिष्ट वेळेतच हे सगळं करायचं आहे. वेळ निघून गेल्यावर काही नाही. दुसरं महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, तर हे सुप्त जे मन आहे, या सुप्त मनाचं सामर्थ्य तुम्हाला जाऊन जाणून घ्यावं लागते. आणि ह्या सुप्त मनाला जोपर्यंत तुम्ही प्रसन्न करून घेणार नाही तोपर्यंत बाह्य मन नीट कामच करू शकणार नाही. सुप्त मनामध्ये असलेली गर्दी तुम्हाला दूर करण्यासाठी मी सांगितलेल्या साधना तुम्ही करा. दुसरी गोष्ट, सुप्त मनाला प्रशिक्षित केल्याशिवाय तुम्हाला काय चांगलं ते साध्य करता येणार नाही, चांगलं काय आहे ते समजत नाही. आता काय होतंय माहिती आहे काय, मन <clears throat> एकाग्र का होत नाही? एवढा कचरा मनात आपण पटाकत राहतो. कोणी काही माहिती दिली की त्या माहितीवर कुठलीच प्रक्रिया न करता खरी आहे का खोटी आहे काहीच न समजून घेता शिव करतो. एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला कोणी काहीतरी सांगते, हां बरोबर बरोबर, तो चांगला आहे म्हणून सांगलं तर विश्वास बसणार नाही, <clears throat> पण त्यानं वाईट आहे म्हटलं की मग विश्वास, त्या त्याच्याविषयी द्वेष असे का, असं असं आहे का, हो बाप्पा माय असं म्हणू माय, मग झालं असं. म्हणजे ही जी माहिती समजून घेऊन त्याच्यावर योग्य निष्कर्ष काढून मग सुप्त मनाला सांगितलं तरी पाहिजे की ते चुकीचं आहे. तुम्ही सांगितल्याशिवाय सुप्त मनात नको ते गेलेलं बाहेर येतच नाही. तुमच्याच मनाला तुम्ही सतत समजून सांगितलं पाहिजे, तुझी माझी आपली जी धारणा झाली होती बाबा ते चुकीचे आहे, तसं काही नाही आहे. सत्य समजून घेणं हे सुप्त सामर्थ्य वाढवणं आहे. त्यासाठी ते मनातून तुम्हाला वाढवावं लागेल, यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. नाहीतर काय होणार आहे मग? अतिविचार. कोणीतरी एखाद्याला उदाहरण सांगतो की एखादी गोष्ट समजून घेणं का गरजेचं आहे. एखाद्याला कोणीतरी सांगितलं तुझा जवळचा नातेवाईक वारला अपघातात, यानं लक्ष हो का म्हणून रडायला सुरू केला, रात्रभर झोपलाच नाही. सकाळ लक्षात आलं की तो नातेवाईक नव्हताच. पण त्यावेळेस नीट चार माणसाला फोन करून विचारा, खरंच घडलं, ए आता उद्या विचारता येईल. मग उद्या विचारता येतं तर ठाम राहा ना. नाही, मुझे नींद नाही, मुझे चैन. तेव्हाच्या तेव्हा तो विषय आपण क्लिअर करत नाही, नको त्या गोष्टीचं गठोडं बांधून घेतो. मग अतिविचार, चिंता, काळजी, ताण हा जो काही भाग आहे आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो. नको त्या गोष्टी आपण स्वीकारलं की मन नको तसं बनून जाते. मग मन एकाग्र कसं राहील? मन एकाग्र कसं राहील? राहणार नाही. तर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मन एकाग्र करण्यासाठी प्रबळ इच्छाशक्तीची अतिशय गरज असते. ही प्रबळ इच्छाशक्ती काय आहे? एनर्जी एकत्रित करणं. एखादी गोष्ट मला साध्य करायची आहे तर आपल्या क्षमता, आपलं कौशल्य, आपलं शहाणपण, आपली जी शक्ती, ऊर्जा आहे ही त्यावर एकाग्र करणं. हेच मला हवं आहे, याशिवाय मला काही नको आहे, असं सातत्यानं मनाला समजून सांगण्यातून प्रबळ इच्छाशक्ती होते. प्रबळ इच्छाशक्तीतून प्रबळ इच्छाशक्ती वाढत जाते. हे जीवनाचं एक लक्षात ठेवा. म्हणून प्रबळ इच्छाशक्ती जागृत करा, तुम्ही तरच एकाग्र होऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समर्पित आयुष्य जगावं लागेल. कुठेच समर्पित व्हायची इच्छा नसेल, तर तुमचे मन एकाग्र होणार नाही. तुम्हाला काही गोष्टीचा त्याग करावा लागेल. ध्येयाच्या आड येणाऱ्या गोष्टी असतील, एकाग्रतेच्या आड येणाऱ्या गोष्टी असतील, त्याचा तुम्हाला त्याग करावा लागेल, ते निष्ठापूर्वक. त्यासाठी प्रबळ इच्छाशक्तीचं सहकार्य घ्यावं लागेल, ध्यान साधनेचं सहकार्य घ्यावं लागते. तर एकाग्रताची काय प्रेरणा आहे? तर ध्येयपूर्तीसाठी. ध्येयपूर्ती कशासाठी लागा पाहिजे? हां, ते ध्येयपूर्ती कशासाठी? ते जर निरर्थक असेल तर ध्येयपूर्तीत तुमचं मन लागणार नाही, लक्षात ठेवा. तर ध्येयपूर्ती तुमचं आयुष्य अर्थपूर्ण करणार असलं पाहिजे, तुमचं जगणं आनंदी, समाधानकारक आणि साफल्यपूर्ण करणार असलं पाहिजे. यासाठी नाही तर यासाठी त्यामुळे ध्येय बद्दल मी सांगत होतो, ते तुम्हाला करावं लागेल. ध्येयपूर्ती यासाठी आवश्यक आहे. हवं तसं तुम्हाला आयुष्य जगायची इच्छा असेल तर तुम्हाला त्यासाठी एक विशिष्ट असं ध्येय साध्य करावं लागेल. आता तुम्हाला समजा उदाहरणार्थ सांगतो, एक उदाहरण, तुम्हाला नोकरीत समाधान नाही, नोकरीत तुम्हाला आनंद नाही, नोकरीतली माणसं आवडत नाहीत, नोकरीतला बॉस आवडत नाही, नोकरीतले आदेश आवडत नाहीत, नोकरीमध्ये दुसऱ्यांच्या टाईमनुसार जगावं लागते ते आवडत नाही. तुम्हाला स्वतःच्या टाईमनुसार जगता येते, तुम्हाला स्वतःच्या टाइम टेबलनुसार जगायची इच्छा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? तुमचं मनच लागणार आले दुसऱ्याच्या टाइम टेबलनुसार जगायला, दुसऱ्याच्या आदेशानुसार जगायला. मन एकाग्र कसं होणार आहे तुमचं? जी गोष्ट आवडत नाही तिथं मन एकाग्र होत नाही, आणि मग एकाग्र होत नाही तर तिथं दर्जेदार आपण काही निर्माण करू शकत नाही. त्यामुळं तुम्हाला असलेलं आयुष्य प्रत्यक्षात आणायसाठी तर तुम्हाला आनंदाने जगण्यासाठी तुम्हाला एकाग्र होऊन ते ध्येयपूर्ती करावी लागेल. नाही तर नाईलाज आहे बाबा, आता काय करावं करावं, जाऊ वाटत नसलं तरी नोकरीला जावं, तोंड पाहू वाटत नसलं तरी पाहावं, जे काम करू वाटत नाही तेही करावं. हे तुरुंगवास आहे. या तुरुंगातून तुम्हाला जर बाहेर यायचं असेल तर तुम्हाला एक विशिष्ट ध्येय ठरवून त्यासाठी तुम्हाला वेळ देऊन त्यातून तुम्हाला हळूवार बाहेर यावं लागेल.
त्यासाठी तुम्हाला वेळेची, मनाची, क्षमतेची, कौशल्याची, धनाची गुंतवणूक करावं लागेल, ज्या गुं गुंतवणुकीतून फायदे होतात. तुमची जे काही आज आयुष्य आहे, तुम्ही काहीतरी गुंतवणूक केली, त्या गोष्टीसाठी वेळ दिलता. समजा तुम्ही ज्या पदावर आहात त्या पदासाठी तुम्ही काही वेळ दिला होता. जे आज तुम्ही डिग्री साध्य केलेली आहे त्यासाठी तुम्ही काही वेळ दिलेला होता, काही गोष्टीचा त्याग केलेला होता. लक्षात आलं? म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केला तर नक्की एकाग्रता वाढण्यासाठी आयुष्यामध्ये मदत होऊ शकते. एकाग्रता हा विषय अतिशय गांभीर्याने घेण्याचा विषय आहे, तो तुम्ही घ्यावा. यामध्ये मी हे सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो इत तुम्हाला आवडलेला आहे तर तुम्ही इतरांना पाठवू शकता. ही एवढी एक विनंती करून थांबतो. धन्यवाद.